बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा. मिरजेतील व्यापारी दाम्पत्याकडून बेदाणे खरेदी करून त्याची सुमारे पंच्याहत्तर लाख रुपयांची फसवणूक करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी सदर दाम्पत्याकडून पोलिसात फिर्याद देण्यात आली असून मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलिसांनी पाटणा बिहार येथील व्यापाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सदर व्यापाऱ्याने बेदाणे घेतल्याचे पैसे दिले नाहीत आणि जीवे मारण्याची धमकी दिल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. दिनांक दहा जानेवारी दोन हजार तेवीस ते अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दरम्यान ही फसवणूक झाली आहे. केयूर गिरीश कुमार शहा, वय चाळीस, राहणार सुंदरनगर, मिरज यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी मनोज कुमार यादव, वय अठ्ठेचाळीस, राहणार पाटणा बिहार यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सुमारे पंच्याहत्तर लाख अठ्ठावीस हजार तीनशे सत्याहत्तर रुपयांची फसवणूक झाल्याची नोंद पोलिसात झाली आहे. पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की मनोज कुमार यादव याने पुष्कर किराणा ट्रेडर्स, मारूफगंज, पाटणा बिहार या फर्मकरिता फिर्यादी शहा यांच्या G S Shah G S Shah and company या फर्मकडून पंधरा लाख अठ्ठावीस हजार तीनशे पंच्याण्णव रुपये किमतीचा बेदाणा व शहा यांच्या पत्नी दृष्टी यांच्या ॲग्रोटेक फार्मकडून एकोणसाठ लाख नव्याण्णव हजार नऊशे ब्याण्णव रुपये किमतीचा बेदाणा खरेदी करून घेतला. सदरचा बेदाणा खरेदी केला, मात्र व्यवहारातील रक्कम देण्यास टाळाटाळ करू लागला. सुमारे पंच्याहत्तर लाख अठ्ठावीस हजार तीनशे सत्याहत्तर रुपयांची फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर शहा यांनी पोलिसात धाव घेतली. तसेच सदर मनोजकुमार यादव याने शहा यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास करीत आहेत. बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.